नमस्कार मंडळी, या ज्वारीची गरमागरम भाकरी खायला अगदी टमटमीत फुगलेली अशी लोखंडी तव्यावरची ज्वारीची भाकरी आणि त्याच्यासोबत आहे अंड्याची भुर्जी. अंड्याची भुर्जी म्हणा किंवा अंड्याची चटणी म्हणा, तर आजचा बेत मस्त आहे, तर नक्की या मंडळी. तर आपण आता बनवायला सुरुवात करूया. तवा ठेवलेला आहे मी गॅसवरती आणि आता भाकरीचं पीठ मी परातीमध्ये चाळून घेते आधी. तर एकेका भाकरीचंच मी पीठ मळायला घेते, एकदम भाकरीचं पीठ मळायला घेत नाही. तसंही केलं तरीसुद्धा चालेल, पण माझं कसं आहे, जोपर्यंत तव्यावरची भाकरी आपली म्हणजे इकडे परातीमध्ये पीठ मळून होईपर्यंत तव्यावरची भाकरी आपली शेकून होते, तर त्यासाठी मी एक एक भाकरीचंच पीठ मळते. तर हे असं थोडं थोडं पाणी घेऊन आपण पीठ मळून घ्यायचं आहे. आणि पीठ मळताना पीठ जास्त पातळही नाही मळायचं आणि जास्त घट्टही नाही मळायचं. घट्ट पीठ मळलं तर आपल्या भाकरी करताना थापायला गेलं ना की असं भाकरी चिरतात, आणि पीठ जरा पातळ जर झालं ना तर हाताला किंवा आपल्या परातीला अशा चिटकून बसतात. म्हणून असं मध्यमच आपल्याला पीठ मळून घ्यावं लागेल, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. असं थोडंसं सैलसर असं पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला आणि पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. पाहू शकता मी कशी पीठ मळते ते. एका हाताने मळा, दोन्ही हाताने मळा, पण आता उभं राहून दोन्ही हाताने मळायला जमत नाही पीठ, मग एका हाताने अशी परात धरावी लागते आणि एका हाताने पीठ मळावं लागतं. आता गॅस मी वाढवलेला आहे आणि आपलं पीठ मळूनही तयार झालेलं आहे. आता त्याचा एक उंडा तयार करून घेते. तुम्हाला लहान मोठी जेवढी भाकरी करायची आहे त्या हिशोबाने तुम्ही पिठाचा उंडा तयार करून घेऊ शकता. आता मी सुकं पीठ परातीमध्ये घेते चाळून. तसं हाताला लावून उंड्याला लावून घ्यायचं आणि दोन्ही हाताने असा उंडा फिरवत फिरवत असा थोडासा मोठा करून घ्यायचा. असा मोठा केल्याने काय होतं, आपल्याला भाकरी थापायला सोपं जातं. नाही तर एका हाताने असं भाकरी साईडने धरा, एका हाताने थापा, असं करायची गरज नाही. एका हाताने थापली तरीसुद्धा चालेल असा मोठा उंडा केल्याच्यानंतर. पुढच्या आपल्या चारी बोटाने किनारी अशा प्रेस करायच्या आणि मधल्या पंजाने मध्ये असं प्रेस करायचं आणि फिरवत राहायची भाकरी, म्हणजे भाकरी सगळीकडे एकसारखी होते व्यवस्थित. तवाही आपला चांगला इकडे तापतोय तोपर्यंत आणि भाकरी पण थापून होते आपली. तर भाकरी आपली थापून झालेली आहे, पाहू शकता तुम्ही.
आता ही वरची बाजू आहे ना ती आपण तव्यामध्ये टाकायची आणि पिठाची बाजू वर करायची आहे. मध्यम भाकरी केलेली, जास्त जाड नाही जास्त पातळ नाही, अशी भाकरी टाकून घ्यायची. आता इकडे मी दुसऱ्या भाकरीचं पीठ पण चाळून घेते मळायला. तोपर्यंत आपली तव्यातली भाकरी चांगली शेकते आणि वरून पाणी लावून घ्यायचं. पाणी चारी बाजूने व्यवस्थित पाणी लावून घ्यायचं आहे. आता उलटण्याच्या साहाय्याने आपण चारी बाजूने असं उलटणं फिरवून भाकरी मोकळी करून घ्यायची तव्यातून आणि मग पलटी करायची. नाहीतर तशीच जर पलटी करायला गेलं ना तर भाकरी आपली मध्येच अशी तुटेल. म्हणून आधी किनारी ती त्याच्या मोकळ्या करून घ्यायच्या आणि भाकरी पलटी करून घ्यायचे. आता पुन्हा थोडं थोडं पाणी टाकून पहिलं जसं पीठ मळलं होतं तसंच हे पण आपण भाकरीचं पीठ मळून घ्यायचं आहे. आता हे भाकरीचं पीठ आपण मळेपर्यंत वरची भाकरी छान शेकून होते. आणि हे पीठ मळेपर्यंत गॅस कमीच ठेवायचा, म्हणजे आपली भाकरी करपणार नाही. भाकरी झाल्याच्यानंतर तुम्ही बघाच कुठे भाकरीला डाग दिसणार नाही, काय नाही, सगळ्या बाजूनी व्यवस्थित भाकरी आपली शेकलेली असेल. आता हेही पीठ मळून झालेलं आहे आपलं. थोडंसं पाण्याचा हात घेऊन पुन्हा आपण थोडंसं मऊ करून घेऊया पीठ. पीठ मळतानाच आपल्याला हाताला कळतं ना पीठ बाबा आपल्याला कसं भाकरीला असावं, ते पीठ मळतानाच कळतं. झालेलं आहे हे पण पीठ मळून. आता परत आपण एक गोळा दुसरा तयार करून घेऊया भाकरीसाठी. सेम त्याच पद्धतीने हातावरती गोळा असा गोल करून घ्यायचा. परातीमध्ये पुन्हा ते सुकं पीठ घ्यायचं आणि हाताला पीठ लावायचं आणि आपला हातावरचा गोळा जो आहे ना त्याला पीठ लावून उंडा जरा असा मोठा करून घ्यायचा आहे आणि मग भाकरी थापायला घ्यायची. हाताला सुकं पीठ पुन्हा लावून घ्यावं लागेल, कारण नाहीतर असं जर केलं तर भाकरी आपल्या हाताला चिटकून बसेल. असं सुकं पीठ हाताला लावून घ्यायचं आणि भाकरी थापायची. आता भाकरी इकडे थापायला घेतली का मी गॅस मोठा केलेला आहे, म्हणजे आता तो थंड झालेला तवा जो आहे ना तो आता गॅस मोठा केला की सगळीकडे व्यवस्थित तापला जाईल. ॲल्युमिनियमच्या पण तव्यावरती मी भाकरी करून दाखवलेली आहे, पण ॲल्युमिनियमच्या तव्यावरती भाकरी करताना असं गॅस कमी जास्त करता नाही येत, तो मध्यम आचेवरतीच आपल्याला ठेवावा लागेल. मध्यम आचेवर ठेवला की तो सगळीकडे तापला जातो. तर आपली भाकरी शेकलेली आहे. आता भाकरी आपण काढून घेऊ. किनारी व्यवस्थित त्याच्या शेकून घेऊया साईडने आणि भाकरी पलटी करून घेऊया सगळ्या बाजूनी शेकल्याच्या नंतर. आणि आता ही परातीतली भाकरी थापायची राहिली होती थोडी, ती आपण थापून घेऊया. ही भाकरी थापेपर्यंत आपली तव्यावरची भाकरी मस्त फुगणार आहे. पाहू शकता तुम्ही भाकरी कशी फुगलेली आहे बघा. आणि सगळ्या बाजूने व्यवस्थित शेकली गेलेली आहे, कुठे करपलेली नाही किंवा डागही नाही करपलेला असा. आता दुसरी भाकरी आपण सेम त्याच पद्धतीने तव्यावरती टाकून घेणार आहोत आणि भाकरीला पाणी लावून घ्यायचं आहे. आता आपण भाकरी पलटी करून घेऊया. 2 ते 3 मिनटं भाकरी शेकायला आपला वेळ लागतो. आता पुन्हा आपण भाकरी पलटी करायची आहे. त्याच्या किनारी व्यवस्थित सगळ्या बाजूने शेकून घ्यायच्या आणि ही भाकरी पलटी करून घ्यायची. पाहू शकता ही पण भाकरी मस्त फुगलेली आहे, टमटमीत एकदम. आपली तिसरी भाकरी पण झालेली आहे, ती पण छान फुगलेली आहे, पाहू शकता. आता आपल्या भाकरी तर झालेल्या आहेत. आता मला त्याच तव्यामध्ये अंड्याची भुर्जी करायची आहे. त्यासाठी मी ही 4 अंडी घेतलेली आहेत. 2 मोठे कांदे बारीक कट करून घेतलेले आहेत. 2 मिरच्या घेतलेल्या आहेत बारीक कट करून, एक छोटा टोमॅटो आणि वरून टाकायला कोथिंबीर घेतलेली आहे. तर हे तवा आपण आधी व्यवस्थित साफ करून घेऊया. भाकरी केलेली आहे ना, रुमालाने पुसून पण घेऊया. आता एक पळी तेल टाकायचं.
तेल चांगलं गरम झालं की जिरं टाकायचं अर्धा चमचा. तुमच्या आवडीनुसार नाही टाकलं तरीसुद्धा चालेल. आता ह्या मिरच्या बारीक कट केलेल्या त्याही तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायच्या, म्हणजे खाताना जरी आपल्या दाताखाली आल्या तरी जास्त तिखट लागणार नाही. आता कांदा टाकून घेऊया बारीक कट केलेला. आणि लोखंडी तव्यातली भुर्जीची चव खरंच खूप वेगळी लागते, छान लागते आणि आपल्या शरीराला फायदेशीरसुद्धा आहे. आता कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झालेला आहे आपला, कलर चेंज झालेला आहे कांद्याचा. आता याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो टाकायचे आहेत. टोमॅटो टाकल्याच्या नंतर पुन्हा कांद्यासोबत व्यवस्थित तेही परतून घ्यायचं. आणि हे सगळं मिक्स झाल्याच्या नंतर चवीप्रमाणे आपण मीठ घालून घ्यायचं त्याच्यामध्ये. मीठ टाकल्यामुळे आपला कांदा आणि टोमॅटो पटकन मऊ होतो. झालेला आहे बघा, पाहू शकता तुम्ही. आता याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकली आहे, अर्धा चमचा धना पावडर, गरम मसाला थोडासा आणि एक चमचा मी घाटी मसाला टाकणार आहे त्याच्यामध्ये. कांदा लसूण मसाला म्हणा किंवा घाटी मसाला म्हणा तर तो टाकणार आहे. मिरच्याही मी टाकलेल्या आहेत त्याच्यामुळे एकच चमचा टाकणार आहे मसाला. आता हे सगळं एकजीव करून घ्यायचं आपण. आता त्याच्यानंतर आपण हे 4 अंडी फोडून घेतलेली आहेत, ती टाकायची तव्यामध्ये आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. छान मिक्स झालेलं आहे. आता हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आपल्याला तव्यामध्ये. एक ते 1.5 मिनटं तरी व्यवस्थित परतून घ्यायचं, म्हणजे अगदी फडफडीत होते ही भुर्जी. भुर्जी आपली तयार झालेली आहे. वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आणि पुन्हा आपण हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर छान अगदी आपली अंड्याची भुर्जी खाण्यासाठी तयार झालेली आहे.
तर मंडळी, या जेवायला ताट तयार आहे. अंड्याची भुर्जी आहे, ज्वारीची भाकरी गरमागरम. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की व्हिडिओला लाईक करून सांगा, कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आणि माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.